मनसेनं मुंबईतील पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. वांद्र्यातल्या रंगशारदा सभागृहात हा मेळावा होणार आहे. मनसेचे नेते, सरचिटणीस, मुंबईतील महत्त्वाचे पदाधिकारी या मेळाव्यासाठी उपस्थित राहणार आहेत. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा मेळावा घेण्यात येतोय. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर यांच्याकडून. देवेंद्र, मनसेच्या पदाधिकाऱ्यांचा हा मेळावा होतोय, आगामी निवडणुकांच्या दृष्टीनं किती महत्त्वाचा मेळावा आहे हा?
नक्कीच दीपाली, आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मनसेचा मेळावा हा पार पडतोय. यापूर्वी देखील आपण बघितलेलं आहे की मनसेचं बैठक सत्र जे आहे ते सातत्याने सुरू आहे. काही दिवसापूर्वी पश्चिम उपनगरामध्ये मनसेचा एक छोटेखानी मेळावा देखील पार पडला होता आणि आज जो मेळावा पार पडणार आहे त्यामध्ये मुंबईभरातील जे सर्व प्रमुख पदाधिकारी आहेत ते उपस्थित राहणार आहेत. मनसेची नेते मंडळी तर स्वाभाविक आहे या सगळ्या बैठकीसाठी मेळाव्यासाठी उपस्थित असणार आहेत. महत्त्वाचं म्हणजे आगामी ज्या निवडणुका आहेत आणि खास करून मुंबई महानगरपालिका निवडणुकीकडे मनसेचं लक्ष आहे आणि त्या दृष्टीनेच बांधणी करण्यासाठी, नियोजन करण्यासाठी आजची ही महत्त्वाची बैठक जी आहे ती सकाळी दहा वाजता पार पडणार आहे. आणि मनसे अध्यक्ष Raj Thackeray या सगळ्या मेळाव्यामधून मनसैनिकांना कुठला कानमंत्र देणार आहेत, काय सूचना करणार आहेत हे पाहणं महत्त्वाचं असेल. दीपाली.
निश्चितच देवेंद्र, या मेळाव्याकडे आपलं लक्ष असेलच. तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. आणि